पंचवीस रोजी फिर्यादी सचिन कृष्ण नवले हे इंद्रश्वर कारखाना येथे ट्रॅक्टरमध्ये ऊस घेऊन गेले असता ऊस खाली केल्यानंतर येताना त्यांना अज्ञात ते इस्मानी चाकू आणि याचा दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता वरिष्ठांना माहिती दिली पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर तसेच अप्पर पुल अधीक्षक पिता मेवळकर सर यांना माहिती दिल्या कवली व त्यांच्याकडून लगेच आपण तपासाचे चक्र चालू केले पोलीस डिशनचे जे आपले डी पी पद याचे याची तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्या दिवशी आपल्याला त्या त्यातील जे आरोपी आहेत हे माजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजल्यावर त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले तर दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका पोलीस स्टेशन येथील आर नंबर सात ऑब्लिक पंचवीस मधला एक आहे टेंघुर्णी पुस्ट स्टेशन येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीसमधला आहे एक ट्रॅक्टर अंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीसमधील आहे व एक ट्रॅक्टर मुदळ पी एच बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत को आहोत तर ह्या तपासामध्ये मी चार आरोपी आपण अटक केलेले असून सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर पोलीस अधीक्षक प्रीतम यावळकर सर मी व माझे सहकारी दिलीप ढेरे पी एस आय बालाजी वळसेने व बाकी स्टेशनचे राजेंद्र मनगुरळे तसेच सुभाष सुरवशेर राहुल बोंदर सागर वाळके उत्तेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधाळे रतन जाधव सायबर फुल स्टेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये